पाहिजे मला.
काय?
बकराचा पाहिजे मला.
बकऱ्याचा पाय. मला सांगते, मी त्याला विचारलं जेवायला घेऊ का त्याला. आम्ही आठ वाजलं का जेवायला घेतो. तर त्याला मी विचारते, बाबू जेवायला घेऊ? तर हा घे बोलतो. तर बरं चालेल, तुला घेते आता मी वाटाणा फ्लावर ना बटाटा घेते बरं भाजी हा. तर मला सांगते का नाही बोलतो, मला बकऱ्याचाच पाय पाहिजे. बरं आज उपवास आहे आपला, तरी सांगते बकऱ्याचाच.
स्वामी समर्थाचा उपास आहे.
काय आहे?
स्वामी समर्थाचा उपास आहे. स्वामी समर्थाचा उपास आहे.
स्वामी समर्थांचा उपवास.
आ.
ओके, मग स्वामी समर्थांचा जप कर.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री.
Hello guys, good morning. तर स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती. तर आता मस्त माझा सगळा आटपलेला पण आहे. आज जरा जास्त टाईम झाला माझा आटपायला, कारण की देव वगैरे धुवायचे होतं. कधीपासून देव पण धुतले नव्हते, कारण की आता दोन आठवडे मी घरीच होतो. दोन आठवडे जा दोनच आठवडे होतो घरी, तर काही देव वगैरे धुतले नव्हते. तर आज देव धुवून घेतले मी. आज गुरुवार पण आहे, मस्त लास्टचा उपवास आहे आपला मार्गशीर्ष महिन्यातला. तर आता मी नी घेतले जेवण बनवायला ना. आमची आता नेमकीच लाईट पण गेले कधीपासून घेतले. आता इथे मी थोडूसा भात यांच्यापुरता, कारण की खूप भात राहिले. नाही तर मी घेतले परत डाल बनवायला मसाल्याची थोडीशीच. नाही तर भांड्यांचा पसारा वगैरे झाले, तो पण आता मी एकाकडं आटपून घेते. इकडे ठेवलेली ही शाय बनत, म्हणजे तूप काढायला ठेवलेला शाय. तर आता लाईटच गेले आमची. आणि इकडं बघा हे शेंगा पण उकडून ठेवल्यात, ते पण खायला मला काही टाईम नाही भेटला, कारण की देव वगैरे धुवत होतो, तर काही टाईमच नाही भेटला. आता हे पण गेलेत कामावर. मग आता लाईट गेले तर ब्लॉग पण आपला अपलोड झाले का नाही ते पण नाही काहीच माहिती. तर चला आता मी घेते पटापट जेवण बनवून. बाबूची पण मस्त आंघोळ वगैरे केले, बाबू आहे बाहेर खेळते. तर मी आता घेते पटापट जेवण बनवून. बघा इकडं मी मस्त देव वगैरे पण धुतलेत. थोडीशी फुलं होती घरात, ती फुलं वगैरे पण ठेवले मस्त. खूप दिवसांनी आज देव धुतले. तिकडं जेवण पण मी शिजत ठेवले. आता इथं जेवण शिजते तोपर्यंत मी घेते पसारा आटपून, कारण की पसारा पण जामच झाले. सकाळपासूनची भांडी, आता नाश्त्याची वगैरे चाय वगैरे पिलेली त्याची सगळे आता मी घेते आवरून पटापट. मग नंतर घेते पापड वगैरे तळायला तेल ठेवले. तर चला आता माझं झालं जेवण वगैरे बनवून रेडी. आता मी घेते बाबूला जेवण बनवून, कारण की आता झाले टाईम बारा नाही वाजले, पावणे बारा वाजून गेलेत. पण आता घेते बाबूला जेवण बनवून.
बघा इथं मस्त बाबूला घेतले डालीतला बटाटा भात आणि पापड. आणि इथे मस्त कोथिंबीर वड्या पण तळलेल्या आहेत मम्मीने दिलेल्या. जेवण सगळं रेडी. इथे भांडी वगैरे पण घासून सगळं रेडी झाले. आता घेते मी बाबूला जेवण भरवून. घेतले मी बाबूला जेवण. जेवण
मोसंबी खाली.
मोसंबी खाली. आता पहिले जेवायचं.
आईची जोरात
ओके, काय आहे तुला जेवायला?
भात, बटाटा, पापड.
हो खाशील ना मग?
खाशी.
ओके. तुम्ही डॅडूना काय सांगितले खाऊ?
खावाना.
काय सांगितले?
खाऊ पिसना केक खाले, केक खाले.
केक खाला ना काल तुम्ही?
अरे खावाना गेले दादू.
ओके चला मग आता पहिले जेवून घेऊ आपण. हा
हा.
तर चला आता मी घेते पहिले बाबूला जेवण भरवून.
बुरून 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 बुरून.
<laughs>
हे बघ, हे बघ, हे बघ, काय आहे? हे काय बघ.
तर गाईज आता झाला बाबूला जेवण वगैरे भरवून. न मीनी घेतल्या आणि शेंगा खायला. माझा उपवास खातात का नाही माहिती नाही, पण बुशिंगा तर खातात मला माहिती आहे, पण या शेंगा खातात का नाही मला नाही माहिती. पण आता मी घेतलेत खायला. तर चला मी घेते आता खाऊ. तर चला आता आम्ही घेतले खायला. मी घेतले फलाराचं खायला ना, यांना पण मी जेवण वाढले, पण आलेले आहेत आता घरी. इकडे बघा यांना सांगितलेली दही जरा जास्तच सांगितलेली, कारण की बाबू पण भरपूर खातं दही, बाबूला जाम आवडतं ना बाबू. तर इथं ही दही घेतले ना, इथं मी हे केले मिरचीवरती वाटाणे केलेले, ओले वाटाणे. आणि इकडे यांना जेवायला पण वाढले बघा, डाळ भात, पापड, कोथिंबीर वडी आणि लोणचा. आता हे गेल्यात जरा हातपाय धुवायला. तर आता आम्ही घेतो, हे घेतील जेवून आणि आम्ही घेतो फलाराचा खाऊन. या तुम्ही पण खायला. बोल बाबू.
दे फळाला खायला.
हम्म. हॅलो गाईज, गुड इव्हिनिंग. तर आता इव्हिनिंग झालेली आहे, मस्त फ्रेश वगैरे झाली, थोडा नाश्ता पण केला. नाही इकडे बघा यार बाहेर खेळून पण झोपेतून उठले ना, इथं घेतले नाही आणि काजू बदाम खायला, नाही एकाकडं पाणी पण पिते. बाहेर खेळून आलं पण केस वगैरे काहीच उकळून नाही दिली. तर आता चला मी घेते आता जेवणाची तयारी करायला. तर चला आता मी घेतली जेवण बनवायला. नाही जेवण बनवायच्या आधी बघा अद्रक लसूणची पेस्ट संपलेली, ती पेस्ट पण बनवून घेतली मी. आता इथं भाजीसाठी कांदा टोमॅटो पण वाटून घेतले. बनवायची आहे ही भाजी, वाटाणा, फ्लावर आणि बटाटा, त्याची भाजी बनवते. फरसबी वगैरे आहे पण मग जरा जास्तच भाजी होईल म्हणून काय आता फरसबी वगैरे घेतला नाही, फक्त वाटाणा, फ्लावर आणि फरस बटाटाच घेतले. तर आता याची घेतो मी पहिले भाजी बनवून. तर बघा आलं इकडे आता परत नाटकं करायला. पाणी दे दे ते दे लागले उचकी. वरती बघून पाणी प्यायचं. उचके लागले ना, सावकाश <laughs> नाटकू. तर बघा इकडे मी आता भाजी पण ठेवली शिजत आणि घेते आता मी वाटण वाटून खोबऱ्याचा. हे वाटण वाटून झालं का इथं भांड्यांचा पण पसारा झाले, ती भांडी पण मी सगळी घासून घेते. आता पटापट सगळी कामं आटपून घेते मी. नाटकं बघा नाटकं. हम्म. तर चला आता माझं झालंय जेवण वगैरे बनवून रेडी. बघा मस्त इथे भाजी रेडी झालेली आहे. सगळं क्लीन पण करून झालेलं आहे. इथे भांडी वगैरे पण घासून झाली. बाबू आहे खेळते बाहेर बसले. तर चला भेटूया आपण नंतर. तर गाईज आता झालेला आहे जेवायचा टाईम. तर मी घेतले आता बाबूला जेवण भरवायला. इकडे बघा मस्त भाकरी आणि वटाणा, फ्लावर, बटाटा त्याला धुवून पाहिजे होता तर धुवून घेतले ना. बाबूची फरमाईश आज जेवायची. काय बाबू तुला काय पाहिजे जेवायला? बाबू रुद्रांश, अय रुद्रांश जेवायला काय पाहिजे तुला? सांग ना काय पाहिजे? अय
फ्लावर, वाटाणा,
नाही मगाशी काय पाहिजे होता? काय पाहिजे तुला जेवायला?
बकऱ्याचा पाहिजेवाला, बकऱ्याचा पाहिजेवाला.
काय? बकऱ्याचा पाहिजे. मला सांगते, मी त्याला विचारलं जेवायला घेऊ का त्याला, आम्ही आठ वाजलं का जेवायला घेतो. तर त्याला मी विचारते बाबू जेवायला घेऊ तर हा घे बोलतो. तर बरं चालेल तुला घेते आता मी वाटाणा फ्लावर ना बटाटा घेते बरं भाजी हा. तर मला सांगते का नाही बोलतो, मला बकऱ्याचाच पाय पाहिजे. बरं आज उपवास आहे आपला तरी सांगते बकऱ्याचाच.
स्वामी समर्थाचा उपास आहे.
काय आहे?
स्वामी समर्थाचा उपास आहे. स्वामी समर्थाचा उपास आहे.
स्वामी समर्थांचा उपवास. ओके, मग स्वामी समर्थांचा जप कर.
श्री स्वामी समर्थ जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय स्वामी समर्थ.
Okay, good boy. नमस्कार कर. तर गाईज आता झाला बाबूचं जेवण वगैरे भरवून आता मी जे बसले जेवायला. पहिलंच झाले, जाम टाईम झाला बाबूचं जेवण वगैरे भरवून. आता मी घेतले जेवायला भाजी आणि भाकरी आणि ते बाबूला भरवायला घेतले मी पोळी.
पोळा पोळी मस्त.
कशी लागते? मस्त. तर गाईज आता जेवलं वगैरे मस्त सगळं आटपला पण, जरा प्रसाद वगैरे पण खाला नानीने दिलेला. तर चला आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. कसं वाटलं तुम्हाला आजचा आमचा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.